श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्यावर खूप कर्ज झालं असेल, खूप काही करूनही कर्ज फिटत नसेल, म्हणजे तुम्ही तुमच्यावरील कर्ज फेडण्याचे प्रयत्न करतात पण त्यात काही ना काही अडचणी येतात, म्हणजेच आर्थिक अडचणी येतात. तुम्ही कर्ज फेडण्यासाठी पैसे तर काढतात पण ते पैसे वेगळ्याच कारणांसाठी म्हणजे आजारपण वगैरे अशा कारणांसाठी ते पैसे वापरले जातात आणि कर्ज मात्र फिटत नाही. कर्ज कमी होण्यासाठी बरेचसे उपायही करून तुम्ही थकला असाल. कर्ज फेडायचा विचार तर रात्रंदिवस तुमच्या मनात आहे, त्यासाठी तुम्ही खूप कष्टही करत असाल, पण कर्जच फिटत नसेल तर कितीही मोठं कर्ज असो, फक्त 3 गुरुवार करा हा एक उपाय, 100% तुमच्या डोक्यावरील कर्ज फिटेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दत्तगुरु महाराजांचा अत्यंत प्रभावी चमत्कारिक अनुभव देऊन जाणारा उपाय आहे. तुम्हाला फक्त 3 गुरुवारच हा उपाय करायचा आहे. लगेच कर्जाच्या ओझ्यातून तुम्ही मुक्त व्हाल. तसं तर प्रयत्न आणि तुमच्या कष्टाची साथ तर हवीच, उपाय तर करायचाच, पण त्याबरोबर तुम्हाला कष्ट पण करावे लागणार. हा उपाय तुमच्या प्रयत्न आणि कष्टाला साथ देऊन जाईल असा हा उपाय आहे आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. दत्तगुरु महाराजांचा हा उपाय, दत्तगुरु महाराज व दत्तगुरु अवतार आपल्या भक्तांच्या हाकेला नक्कीच धावून जातात, त्यांची इच्छा त्वरित पूर्ण करतात असा अनेकांचा अनुभव आहे. हा उपाय केल्यानंतर अनेकांना अनुभव आलेला आहे. म्हणून हा उपाय आपल्याला 3 गुरुवार करायचा आहे. महिलांनी केला तरीही चालेल, पुरुषांनी केला तरीही चालेल, पण उपाय करताना सलग 3 गुरुवार, अखंड 3 गुरुवार उपाय करावा लागेल. एक गुरुवार केला, दुसऱ्या गुरुवारी खंड पडला असं चालणार नाही. तिन्ही गुरुवार तुम्हाला उपाय करायचा आहे आणि जी व्यक्ती उपाय करेल, सुरू करेल, तीच उपाय पूर्ण करणार असा हा उपाय आहे. मगच तुम्हाला त्यात अनुभव चांगला येईल. पुरुषांनी केला तरीही तुम्ही एक वेळ ठरवून घ्या उपाय करण्यासाठी आणि एक झाड ठरवून घ्यायचं आहे उंबराचं. तुम्हाला उंबराच्या झाडाखाली हा उपाय करायचा आहे. एकच वेळ, एकच झाड आणि एकच व्यक्ती असा हा उपाय आहे. 3 गुरुवार सलग अखंड हा उपाय केला तरच तुम्हाला छान चांगला चमत्कारिक अनुभव येईल. तर हा उपाय तुम्हाला 3 गुरुवारच करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल धागा म्हणजे कलावा. कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये 10 रुपयाला मिळून जाईल तुम्हाला. एक लाल धागा लागणार आहे, तांब्या भरून पाणी आणि 1-1 रुपयाचे 3 सिक्के नाणे घ्यायचे आहे तुम्हाला. फक्त 3 रुपये 3 सिक्के घ्यायचे आहे. एक धागा, तांब्याभर पाणी, 1-1 रुपयाचे 3 सिक्के हे घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाखाली जायचं आहे.
उंबराच्या झाडाजवळ जायचं. उंबराच्या झाडाला तुम्ही तांब्या भरून पाणी नेलेलं उंबराला ओतायचं, म्हणजे अर्पण करायचं आहे व लाल धागा कलावा औदुंबराच्या फांदीला बांधायचा आहे. म्हणजे धाग्याची ती मोठी गुंडी मिळेल तुम्हाला. जो धागा मोठीच्या मोठी आणाल त्यातील थोडासा धागा तुम्ही तोडून नेला तरीही चालेल किंवा तुम्ही पूर्ण धागा घेऊन गेला आणि त्यातील थोडा धागा बांधला तरीही चालेल. तर धागा कलावा औदुंबराच्या फांदीला बांधायचा आहे. असं तुम्हाला 3 गुरुवार हाच विधीने उपाय करायचा आहे. दर गुरुवारी तांब्याभर पाणी उंबराला अर्पण करायचं, लाल धागा एखाद्या फांदीला उंबराला बांधून द्यायचा आणि 1-1 रुपयाचे 3 सिक्के उंबराच्या मुळाजवळ मातीजवळ ठेवून द्यायचे आहे. हा विधी झाल्यानंतर तुम्हाला तिथंच बसून दत्त महाराजांचा एक चमत्कारिक मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे तिथंच बसून. तर मंत्र श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तिथेच उंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आता तुम्हाला 108 वेळा मोजायला त्रास होत असेल तिथं बसून बरोबर उपाय करताना जाताना बरोबर तुम्ही माळ घेऊन गेला, तुमची जप माळ बरोबर घेऊन गेला तरीही चालेल. तिथंच बसून एक माळ जप आपल्याला करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा 108 वेळा एक माळ जप करायचा आहे. उंबराच्या झाडाखाली बसूनच उपाय झाल्यानंतर हा मंत्र जप करायचा आणि मग घरी यायचं. घरी येताना आपल्याच घरी यायचं आहे, दुसऱ्यांच्या घरी जाऊ नका. यानंतर ही विधी, हा उपाय नियमाने आपल्याला 3 गुरुवार करायचा आहे. यात खंड पडू द्यायचा नाही. तिसऱ्या गुरुवारी ही विधी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही फांदीला बांधलेला तीन गुरुवार तुम्ही फांदीला लाल धागा बांधलेला त्यातील एक धागा सोडवून घरी घेऊन यायचा आहे. कुठलाही आणा, पहिल्या गुरुवारचा आणा, दुसऱ्या गुरुवारचा, तिसऱ्या गुरुवारचा असा नियम नाही. तुमच्या हातात जो धागा येईल तो तुम्ही घरी घेऊन यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो धागा आपल्या मनगटात बांधायचा आहे किंवा तुम्ही दंडाला बांधा, नाही तर गळ्यात बांधू शकता. हा धागा 1.25 महिना किंवा जोपर्यंत तो तुमच्या अंगावरून आपोआप तुटत नाही तोपर्यंत तुमच्या जवळच ठेवायचा आहे. उपाय करताना मनापासून श्रद्धापूर्वक करा. दत्तगुरूंना साकडं घाला की या उपायाने सेवेने कर्जमुक्त होऊ दे, घरातील आर्थिक अडचणी दूर हो. 3 गुरुवार उपाय करतात तुमच्या जीवनात चमत्कार सुरू होतील.
तुम्ही संकटातून तुम्हाला दत्तगुरू महाराज रस्ता मार्ग नक्कीच दाखवतील. कर्जाच्या डोंगरातून तुमची सुटका होईल. दत्तगुरू महाराजांच्या कृपेने जीवनात पैसा कमवण्याची नवनवीन संधी तुम्हाला मिळतील आणि तुमच्या घरात सुद्धा पैसा टिकून राहील आणि व्यर्थ सुद्धा खर्च होणार नाही. ज्या कामाला हात लावाल तिथे सोनं होईल असा दैवी चमत्कार व्हायला सुरुवात होतील तुमच्या जीवनात. फक्त 3 गुरुवार असा चमत्कार घडून येईल तुमच्या जीवनात. तुमच्यासाठी सर्व दरवाजे मोकळे होतील. कितीही मोठं कर्ज असो, फक्त 3 गुरुवार करा हा उपाय, कर्ज फिटेल. उपाय सुरू केला की 3 गुरुवार नियमाने कंटिन्यू करायचा आहे. 4 दिवस वगैरे असल्यास करू नये. ज्या व्यक्तीने <coughs> उपाय सुरू केला <coughs> त्याच व्यक्तीने उपाय पूर्ण करायचा आहे. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं, महिलांनी करा, पुरुषांनी करा, पण अखंड 3 गुरुवार आपल्याला उपाय करायचा आहे. दर गुरुवारी बरोबर नेलेला लाल धागा एकाच फांदीला बांधा. एक एक रुपयाचे सिक्के झाडाजवळ मुळाशी ठेवून घरी या व शेवटच्या गुरुवारी फांदीवरून एकच धागा बांधलेला लाल धागा घरी आणा व हाताला किंवा मनगटाला, गळ्यात कुठंही बांधा. 3 गुरुवार उपाय करताना कुत्र्याला व गाईला ताजी पोळी चपाती खाऊ घालायची आहे. तुम्हाला कुत्र्याला बिस्किट वगैरे खाऊ घालता आलं तरीही चालेल, पण गाईला मात्र एक ताजी चपाती, तुम्हाला कुत्र्याला पण ताजी चपाती खाऊ घालायची खाऊ घालू शकता, पण गाईला पण एक ताजी चपाती खाऊ घाला. शिळं अन्न खाऊ घालू नका उपाय करताना तरी. उपाय नक्की करा, चमत्कार नक्की दिसून येईल, अनुभव नक्की येईल. कितीही मोठं कर्ज असू दे, नक्की फिटणार. असा चमत्कारिक दत्तगुरू महाराजांचा हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना फायदाच होईल. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.